बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
सर, काय सांगणार आहे? दादांचा वाढदिवस आहे आणि अनेक सामाजिक कार्यातून तो साजरा करण्यात आलेला आहे.
आज माझा लहान बंधू दिलीप दाखिणकर याचा 47वा वाढदिवस आहे आणि तो आज जल्लोषामध्ये साजरा केलेला आहे. त्यांनी आज राजकारण न करतात, आज आपण पाहतोय प्रत्येक ठिकाणी राजकारण केलं जाते, तर राजकारण न करता आज त्यांनी फक्त एक सामाजिक कार्य, जसे पूर्ण महिलांसाठी आणि पूर्ण वार्डामध्ये 700 ते 800 लोकांना साखर वाटप केलेली आहे. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी एक शैक्षणिक आणि साहित्य वाटप, बुकं आणि पट्टी, पेन्सिल संच वगैरे त्यांनी त्यात वाटप केलेले आहे. आणि प्रत्येक ठिकाणात ते हे एक सामाजिक कार्य हा करतच असतो आणि कुठे या त्याचं कुठेही म्हणजे एक कुठल्याही पद्धतीमध्ये त्याचं राजकारण न करता एक सामाजिक कार्य त्याचं चालतच असतं. म्हणून माझ्या पण माझ्याकडून त्याला एक शुभेच्छा आहेत. आता येणाऱ्या याच्यामध्ये एक nagarsevak म्हणून तो येईल, या मी त्याला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.